काल राशीनमध्ये जो प्रकार घडला की महात्मा क्रांतिसूर्य महात्मा फुले चौक राशीन येथे जो भगवा झेंडा लावल्यावरून जो प्रकार घडला त्याच्या संदर्भात मी आज सकल मराठा समाजातर्फे मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो की क्रांतिसूर्य महात्मा फुले हे आमच्या सर्व समाजासाठी दैवत आहेत. कारण महात्मा फुलेंचं कार्य हे अतिशय मोठं असून महात्मा फुलेंनी जे रायगडावर कार्य केले, शिवाजी महाराजांची समाधी शोधून त्या तेथे स्वच्छता करून लोकांमध्ये शिवाजी महाराजांविषयी पोवाड्यामधून जनजागृती करून खूप सगळ्यात महत्त्वाचं काम महात्मा फुलेंनी केलेलं आहे. त्याच्यामुळे महात्मा फुले चौक राशीन हे नाव कधीही काढण्याचा कुणाचाही कधीही विचार नव्हता, हे मी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सगळ्यांना सांगू इच्छितो. कारण की क महात्मा फुले यांचं कार्य अतिशय मोठं असल्यामुळे आमच्या समाजासाठी ही महात्मा फुले देवच असतील, देवच आहेत. आणि जर कोणी महात्मा फुले चौक राशीन येथे कोणत्या नावाला विरोध करत असेल तर त्यांना आमचा विरोध राहील, आम्ही तिथं रस्त्यावर उतरून त्याच्यासाठी विरोध करू. आणि फक्त राहिला विषय भगव्या झेंड्याचा, भगवा झेंडा हा कोणत्या एका समाजाचा नसून सर्व अठरा पगड जातींचा, धारकऱ्यांचा, वारकऱ्यांचा, सर्व महाराष्ट्रातील प्रत्येक छोट्यातली छोटी, लहानातली लहान जे जी व्यक्ती आहे त्यांचे प्रेरणास्थान हा भगवा झेंडा असून त्या भगव्या झेंडाला कुणाचाही विरोध नसावा असं मला वाटतं. कारण तो विषय फक्त भगवा झेंडाचा आहे. आणि याच्या माध्यमातून मी सगळ्यांना सांगू इच्छितो की भगवा झेंडा लावणं आणि महात्मा ज्योतिराव फुले यांच्या चौकाला विरोध करणं या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत. कारण समाजात गैरसमज पसरवला जातो की महात्मा फुले यांच्या चौकाला विरोध आहे आणि तिथं दुसरं नाव देण्यात येत आहे, पण तसं काहीही नसून महात्मा फुले यांच्या नावाला कुठेही विरोध नाही. जर त्याच्या आडून कोण राजकारण करून जाती जाती समाजा समाजात तेढ निर्माण करत असेल तर त्याचा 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 विरोध आम्ही कर शंभर टक्के करू आणि जशाच तसे उत्तर त्यांना देऊ. कारण समाजा समाजात तेढ निर्माण करणं सकल मराठा समाजाला कधी जमलं नाही आणि कधी ते जमणारही नाही. आमचा अजूनही मी ठणकावून सगळ्यांना सांगतो की क्रांतिसूर्य महात्मा फुले चौकाला कधीही विरोध नाही आणि भगवा झेंडा हा सगळ्यांचा झेंडा असून कालच्या प्रकरणामध्ये पोलिसांनी जी काल एकाच बाजूने जी बा, बा, बाजू मांडली आणि एकाच मा एकाच बाजूच्या ज्या तक्रारी घेतल्या त्यांच्यावर आमचा आक्षेप आहे. कारण पोलिसांनी तिथे येऊन लाठीचार्ज करणं, कोणतेही एका एका बाजूचे विचार मनात घेऊन किंवा विचारात घेऊन कुणीही तिथं पोलिसांनी कोणतीही चौकशी न करता लाठीचार्ज केला. तिथं पोलिसांनी खोट्या फिर्यादी दाखल करणं, त्यांच्यावर द लाठीच्या दगडफेक झाली असं म्हणणं, हे सगळं हे सगळं खोटं आणि चुकीची माहिती आहे. त्याच्यानंतर कर्जत पोलीस स्टेशनचे जे पी I आहेत त्यांनी समाजा दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्नही तेच करत आहेत. कारण ते बीडवरून याच्यासाठीच आलेत का हे आम्हाला प्रश्न पडतोय. कारण त्यांनी एकाच बाजूची तक्रार ऐकून एकाच बाजूचे गुन्हे दाखल करून आज जो समाज रस्त्यावर उतरलाय त्यालाही पाठीशी घालण्याचं काम आजचे पी I करतायत का काय याचा आम्हाला प्रश्न पडलेला आहे. या माध्यमातून आम्ही तुम्हा तुम्हाला सांगू इच्छितो सर्व कर्जतकरांना की महात्मा फुले चौक याला कधीही विरोध नसणार आहे आणि जो कोणी विरोध करील त्याच्यासाठी सकल मराठा समाज रस्त्यावर उतरेल असं मी सर्वांना सांगू इच्छितो.